जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. महायुतीच्या नेत्यांच्या उपस्थितीत उमेदवार डॉक्टर हिना गावित यांचा नामांकन दाखल करण्यासाठी निघणार भव्य रॅली, कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड जल्लोष. नंदुरबार भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, महायुतीच्या तथा भाजपाच्या उमेदवार खासदार डॉक्टर हिना गावित या 22 एप्रिल 2024 रोजी सकाळी उमेदवारी अर्ज दाखल करणार असून, नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील समस्त मतदार बंधू भगिनींना त्यानिमित्त काढण्यात येणाऱ्या रॅलीत सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. खासदार डॉक्टर हिना गावित यांची ही रॅली 22 एप्रिल 2024 रोजी सकाळी 9 वाजता त्यांच्या निवासस्थानापासून नंदुरबार येथील विरल विहार सोसायटीतील खोडाई माता रोडवरून काढण्यात येईल. महायुतीच्या आजी माजी आमदारांसह भारतीय जनता पार्टीचे महामंत्री विजय चौधरी, भाजपा जिल्हाध्यक्ष निलेश माळी, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांच्यासह महायुतीमधील सर्व मित्रपक्षांचे नंदुरबार, तळोदा, अक्कलकुवा, धडगाव, नवापूर, शहादा, शिरपूर आणि साक्री या आठही तालुक्यातील प्रमुख नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होणार आहे, असे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार खासदार डॉक्टर हिना गावित यांनी सांगितले आहे. डॉक्टर हिना गावित या नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा उमेदवारी करीत असून, याआधी 2014 या वर्षी त्यांनी प्रथमच लोकसभा निवडणूक लढविली होती आणि नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील प्रस्थापित काँग्रेसचे वर्चस्व मोडीत काढून निवडून येण्याचा विक्रम स्थापित केला. नंदुरबार जिल्ह्याच्या इतिहासात भाजपाचा त्यांच्या रूपाने पहिला खासदार निवडून आला. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या इतिहासात खासदारपदी निवडून आलेल्या त्या पहिल्या महिला खासदार ठरल्या. खासदारकीच्या पहिल्या 5 वर्षात रेल्वे दुहेरीकरण, मोफत गॅस वाटप आणि तत्सम विक्रमी विकास कामांमुळे आणि मोदी सरकारच्या आदिवासी अभिमुख धोरणांमुळे त्यांची पहिली कारकीर्द लोकप्रिय ठरली. 2019 यावर्षी दुसऱ्यांदा त्यांनी लोकसभा निवडणूक लढवली. त्यावेळी पुन्हा मोदी लाटेसमवेतच त्यांनी केलेल्या कामांमुळे दुसऱ्यांदा निवडून येण्याचा विक्रम त्यांनी स्थापन केला. आदिवासी भागातून प्रतिनिधित्व करीत असल्यामुळे या दुसऱ्या पंचवार्षिक कार्यकाळात खासदार डॉक्टर हिना गावित यांनी लोकसभेमध्ये विविध प्रश्नांवर अभ्यासपूर्ण भाषणे केली, प्रश्न मांडले आणि मोदी सरकारमधील अभ्यासू खासदार अशी त्यांची प्रतिमा बनली. त्यांची कार्यपद्धती लक्षात घेऊन मोदी सरकारने जलजीवन मिशन आणि महिला सुरक्षा सारख्या राष्ट्रीय स्तरावरील विविध समित्यांचे प्रमुखपद सोपवले.
विदेशातील अभ्यास दौऱ्यांची जबाबदारी आणि कार्यभार सोपवला. त्यामुळे राष्ट्रीय स्तरावर त्यांची प्रतिमा स्थापन झाली. 10 वर्षाच्या कारकिर्दीत खासदार डॉक्टर हिना गावित यांनी संसदीय अधिवेशनादरम्यान केलेली भाषणे, मांडलेले प्रश्न आणि आदिवासी भागातील समस्यांवर उठवलेला आवाज लक्षात घेऊन भाजपाने यंदा त्यांना तिसऱ्यांदा उमेदवारी दिली आहे. सलग 3 वेळा निवडून येण्याची म्हणजे हॅट्रिक स्थापन करण्याची संधी मतदार त्यांना देतील का हे आता पुढे पाहायला मिळेल. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नंदुरबार लोकसभा मतदारसंघामधून महायुतीकडून मला उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि उद्या 22 एप्रिल रोजी मी नंदुरबार लोकसभा मतदारसंघाची महायुतीची अधिकृत उमेदवार म्हणून माझा उमेदवारी अर्ज हा मी उद्या भरणार आहे. सकाळी 9:30 वाजता मी माझ्या राहत्या घरापासून मिरवणूक सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक यांच्यासोबत मिळून मिरवणूक काढून नंदुरबारच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही सगळेजण जाऊन त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरणार आहे. तरी मी आपल्या नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या सर्व नागरिकांना विनंती करते की उद्या मला आपण आशीर्वाद देण्यासाठी मोठ्या संख्येने नंदुरबारला उपस्थित राहावे आणि माझ्यासोबत उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने येऊन मला आशीर्वाद द्यावा अशी सगळ्यांना या ठिकाणी मी आवाहन करते.